नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरती Daily सराव सिरीजमधील भाग अकरा पाहणार आहे, ज्यामध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या वीस प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. आता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आजचा पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोनशे एक, खालीलपैकी कोणता विषय केंद्र सूचीत येत नाही? मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या सातव्या परिशिष्टामध्ये तीन सूची दिलेल्या आहेत. कोणत्या कोणत्या? केंद्र सूची, राज्यसूची आणि समवर्ती सूची. केंद्र सूचीमध्ये शंभर विषय आहेत, राज्यसूचीमध्ये एकसष्ट विषय आहेत आणि समवर्ती सूचीमध्ये बावन्न विषय आहेत. तर मित्रांनो, यापैकी पहा, संरक्षण, बंदरे, टपाल व दूरसंचार केंद्र सूचीमध्ये येतात, परंतु पोलीस हा विषय आहे तो राज्य सूचीमध्ये येतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, तर पोलीस हा विषय केंद्र सूचीमध्ये येत नाही. पर्याय क्रमांक ड किंवा पर्याय ड. प्रश्न क्रमांक दोनशे दोन, भारताने मार्गदर्शक तत्त्वे कोणत्या देशाकडून स्वीकारली आहेत? मित्रांनो, भारतीय राज्यघटना काय आहे, तर अनेक राज्यघटनांमधील चांगल्या चांगल्या गोष्टींची मिळून बनलेली आहे. तर मित्रांनो, आपण मार्गदर्शक तत्त्वे म्हणजेच डी पी एस पी कुठून घेतली, तर आयर्लंडच्या राज्यघटनेतून घेतली. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क, आयर्लंड. त्यासोबतच पहा, डी पी एस पी कोणत्या भागामध्ये आहेत, राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये आहेत, तर राज्यघटनेच्या भाग चारमध्ये आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोनशे तीन, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे ते नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आहे, म्हणून आपलं उत्तर पर्याय अ. ठीक आहे. त्यासोबतच आणखी एक आहे चिखलदरा, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? जर तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट करून सांगा. त्यासोबतच तुमच्याकडून व्हिडिओला खूप कमी लाईक येत आहेत. जर तुम्हाला माहिती चांगल्या प्रकारे समजते, व्हिडिओमधून फायदा होतोय तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. प्रश्न क्रमांक दोनशे चार, खालीलपैकी कोणत्या वर्षी वन्यजीवन संरक्षण कायदा संमत करण्यात आला? मित्रांनो, सप्टेंबर एकोणीसशे बहात्तरला भारताचा वन्यजीव संरक्षण कायदा संमत करण्यात आलेला होता. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. ठीक आहे. या ठिकाणी प्रश्न येतो की भारतानं आपला वन्यजीव संरक्षण कायदा कोणत्या वर्षी लागू केला, तर एकोणीसशे बहात्तर. आणि मित्रांनो, त्या अंतर्गतच पुढच्याच वर्षी एकोणीसशे त्र्याहत्तर साली प्रोजेक्ट टायगर सुरू करण्यात आलेला होता. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक दोनशे पाच, सजीव सृष्टीमध्ये हिरव्या वनस्पती या टिंबटिंब म्हणून ओळखल्या जातात. आता मित्रांनो, अन्न साखळीमध्ये सुरुवातीचा घटक कोणता आहे जो ऊर्जा देतो? तर सूर्य. त्याच्यानंतर दुसरा कोणता असतो? वनस्पती, ज्याला आपण काय म्हणतो? उत्पादक म्हणजे प्रोड्युसर्स. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? वनस्पतींना आपण काय म्हणणार? उत्पादक, पर्याय ब. ठीक आहे, त्याच्यानंतर काय येणार आहेत? तर कीटक असणार आहेत, प्रायमरी भक्षक, ठीक आहे, किंवा प्राथमिक भक्षक. प्रश्न क्रमांक दोनशे सहा, महाराष्ट्राची किनारपट्टी टिंबटिंब म्हणून ओळखली जाते. या ठिकाणी पहा, महाराष्ट्राची किनारपट्टी ही कोकण किनारा या नावानं ओळखली जाते. पर्याय ड आपलं उत्तर आहे. कारवार कर्नाटक, उत्कल ओडिसा आणि मलबार केरळ, त्यासोबतच कोरोमंडळ तमिळनाडू, हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दोनशे सात, लोटेमाळ हे औद्योगिक केंद्र रत्नागिरी जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात आहे? मित्रांनो, लोटेमाळ हे औद्योगिक केंद्र आहे ते रत्नागिरी जिल्ह्यातील खेड या तालुक्यामध्ये आहे, म्हणून आपलं उत्तर पर्याय क खेड. मित्रांनो, लोटेमाळ या ठिकाणी काय आहे? एम I D C आहे, त्यामुळे मित्रांनो हे लक्षात ठेवायचं, M I D C Lotemal, Khed तालुका, जिल्हा रत्नागिरी. प्रश्न क्रमांक दोनशे आठ, भारताचे टिंबटिंब हे सर्व संरक्षण सेनादलाचे प्रमुख असतात. मित्रांनो, भारतीय सेनादलाचे सर्वोच्च प्रमुख कोण आहेत? भारताचे राष्ट्रपती, म्हणून पर्याय अ आपलं उत्तर आहे. तर या ठिकाणी पहा, प्रश्न येतो की भारताचे घटनात्मक प्रमुख कोण? राष्ट्रपती. परंतु असा प्रश्न आला की भारताचे वास्तविक प्रमुख कोण, तर काय सांगणार? भारताचे पंतप्रधान. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोनशे नऊ, खालीलपैकी कोणत्या राज्यात इंग्रजी भाषा बोलली जाते? मित्रांनो, नागालँड आणि मिझोरमसाठी इंग्रजी ही काय आहे? अधिकृत भाषा आहे. तसेच सिक्कीममध्ये देखील इंग्रजी भाषा मोठ्या प्रमाणात बोलली जाते, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय ड, तिन्ही राज्यामध्ये इंग्रजी भाषा मोठ्या प्रमाणात बोलली जाते. प्रश्न क्रमांक दोनशे दहा, खालीलपैकी कोणत्या कारकामुळे सर्कची निर्मिती होते? आता या ठिकाणी पहा, हिमनदी काय करते? वाहत जाताना स्वतःसोबत बर्फ वाहून नेते, त्यासोबतच खडकांचे तुकडे वाहून नेते आणि त्यामुळे काय होते तर तेथील जमिनीमध्ये काय होते तर घोड्याच्या नालाच्या आकाराचे किंवा खुर्चीच्या आकाराची रचना तयार होते. त्याला काय म्हटलं जातं? सर्क म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी सर्कची निर्मिती कशामुळे होते तर हिमनदीच्या वहन किंवा अपक्षरण कार्यामुळे. पर्याय क आपलं उत्तर आहे. हिमनदीच्या अपक्षरण कार्यामुळे सर्कची निर्मिती होते, लक्षात ठेवा.
खूप विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की जी केला खूप कमी मार्क्स मिळत आहेत. कारण काय? कारण या ठिकाणी त्यांचा बेसच पक्का झालेला नसतोय, म्हणजेच स्टेट बोर्डाचा सराव अजिबात केलेला नसतोय. तर या ठिकाणी स्टेट बोर्डाचा सराव चांगल्या प्रकारे करता यावा आणि जी के विषयामध्ये चांगले गुण मिळवता यावेत म्हणून ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आला आहे एक वन लाईनर ठोकळा, ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र स्टेट बोर्डवर आधारित इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयांवरील सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा समावेश असेल, ज्याचा फायदा आपल्याला पोलीस भरती, तलाठी भरती यासारख्या परीक्षांमध्ये जी के या विषयाचे प्रश्न सोडवण्यासाठी होईल. त्यामुळे जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करताय तर हा ठोकळा तुम्ही घ्यायलाच हवा. या ठोकळ्याची किंमत फक्त शंभर रुपये आहे. आता राहिला प्रश्न, हा ठोकळा तुम्हाला कसा मिळेल? तर त्यासाठी काय करायचं, या ठिकाणी एक क्यू आर कोड दिलेला आहे. या क्यू आर कोडचा स्क्रीनशॉट काढून त्यावर किंवा त्र्याण्णव एकोणसाठ अडुसष्ट एक्क्याण्णव डबल झिरो या नंबरवर पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून पाठवायचा. त्यानंतर लगेचच तुम्हाला सात हजारपेक्षा अधिक प्रश्नांचा स्टेट बोर्डवर आधारित वन लाईनर ठोकळा मिळून जाईल. प्रश्न क्रमांक दोनशे अकरा, दुपारच्या जेवणानंतर घेतलेली अल्पशी निद्रा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. मित्रांनो, दुपारच्या जेवणानंतर आपण जी लहानशी झोप घेतो त्याला काय म्हणायचं? वामकुक्षी असं म्हणायचं. वाम म्हणजे काय? आपल्या शरीराची डावी बाजू आणि कुक्षी म्हणजे झोप, म्हणजे आपण डाव्या बाजूला झोपणे म्हणजेच वामकुक्षी, पर्याय क. प्रश्न क्रमांक दोनशे बारा, अनंत आणि अमोल खेळत होते या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. मित्रांनो, या ठिकाणी पहा, दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणायचं? उभयान्वयी अव्यय. आणि आणि हे काय आहे? अनंत आणि अमोल या दोन शब्दांना जोडायचं काम करतंय म्हणून आणि हे काय झालं? उभयान्वयी अव्यय, पर्याय ड. त्यासोबतच विचारलं जाईल की आणि हे कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय आहे? तर मित्रांनो, आणि हे समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहे. प्रश्न क्रमांक दोनशे तेरा, खालीलपैकी देशी शब्द ओळखा. मित्रांनो, देशी शब्द ओळखायचा आहे. या ठिकाणी धोंडा हा शब्द काय आहे? देशी शब्द आहे, पर्याय ब आपलं उत्तर आहे. त्यासोबतच जर खालीलपैकी अभ्यस्त शब्द कोणता असं विचारलं तर काय सांगणार? धडपड हा काय आहे? अभ्यस्त शब्द आहे.
प्रश्न क्रमांक दोनशे चौदा, नेहमी दुसऱ्याला मदत करा हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, नेहमी दुसऱ्याला मदत करा काय आहे? उपदेश आहे. ठीक आहे. आणि आपण काय पाहिले आतापर्यंत? ज्या वाक्यामधून किंवा ज्या क्रियापदामधून आज्ञा, प्रार्थना, विनंती, उपदेश यांचा बोध होतो त्याला काय म्हणायचं? तर आज्ञार्थी वाक्य किंवा आज्ञार्थी क्रियापद असं म्हणायचं. मग या ठिकाणी काय झालं? नेहमी दुसऱ्याला मदत करा हा उपदेश असल्यामुळे आज्ञार्थी वाक्य झालं, म्हणून पर्याय अ आपलं उत्तर आहे. विद्यार्थी कधी एखाद्या वाक्यामध्ये शक्यता, योग्यता यांचा बोध होत असेल आणि शेवटी वा, वी, वे असणारी क्रियापद आली असतील तर विद्यार्थी. स्वार्थी कधी? जर वाक्यातील क्रियापदामधून फक्त काळाचा बोध होत असेल तर त्या ठिकाणी स्वार्थी वाक्य. आणि संकेतार्थी कधी? जर वाक्यातील क्रिया दुसऱ्या क्रियेवर अवलंबून असेल त्या ठिकाणी काय म्हणायचं? संकेतार्थी वाक्य. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोनशे पंधरा, पुढीलपैकी कोणता शब्द साधित शब्द नाही? मित्रांनो साधित शब्द म्हणजे काय? समजा एक शब्द आहे, त्याच्यापासून जर प्रत्यय लागून किंवा त्याच्या रूपामध्ये बदल होऊन दुसरा शब्द तयार झाला तर त्याला काय म्हणणार? साधित शब्द. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, साधित शब्द कधी तयार होणार आहे? उपसर्ग किंवा प्रत्यय जोडून. उपसर्ग जोडून किंवा प्रत्यय जोडून काय होणार आहे? साधित शब्द तयार होणार. या ठिकाणी भांडखोर, या ठिकाणी काय भांडखोर काय आहे? तर प्रत्यय साधित आहे. थोरवी, ई प्रत्यय लागला, प्रत्यय साधित आहे. बेजबाबदार, बे प्रत्यय सॉरी बे उपसर्ग लागला, उपसर्ग साधित आहे. परंतु इमारत काय आहे? मूळ शब्द आहे, म्हणून इमारत काय झाला? सिद्ध आहे, साधित नाही, म्हणून पर्याय ड आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दोनशे सोळा, नाव सोनाबाई हाती टिंबटिंब वाळा. मित्रांनो म्हण काय असते? नाम सोनाबाई हाती कथळाचा वाळा, म्हणजे फक्त नाव मोठं असणं परंतु कर्म किंवा परिस्थिती लहान असणं, कमी असणं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? नाव सोनाबाई हाती कथलाचा वाळा, पर्याय क. प्रश्न क्रमांक दोनशे सतरा, चपळ घोड्याने शर्यत जिंकली या वाक्यातील विशेषण ओळखा. आता मित्रांनो विशेषणची व्याख्या पहा काय आहे, तर नामाबद्दल अधिक माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? विशेषण. मग या ठिकाणी पहा नाम कोणत्या वाक्यामध्ये? घोड्याने. घोडा हे नाम आहे आणि घोड्याबद्दल अधिक माहिती कोणता शब्द सांगतोय? तर चपळ. घोडा कसा आहे? चपळ आहे. म्हणजे चपळ हे काय झालं? वाक्यातील विशेषण. पर्याय ब आपलं उत्तर आहे. ठीक आहे. घोडा कसा आहे? चपळ आहे. म्हणजे चपळ हे काय झालं? घोड्याबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द म्हणजेच विशेषण. प्रश्न क्रमांक दोनशे अठरा, पुढील विधाने वाचा. या ठिकाणी पहा पहिलं विधान आहे, दोन छोटी विधाने उभयान्वयी अव्ययाने जोडलेली असताना अर्धविराम हे चिन्ह वापरतात. बरोबर आहे मित्रांनो. दोन छोटी विधानं जर उभयान्वयी अव्ययाने जोडली तर अव्ययाच्या आधी अर्धविराम हे चिन्ह वापरलं जातं. अक्षय हुशार आहे, पण त्या पणच्या आधी काय असतं तर अर्धविरामाचं चिन्ह असतं आणि पुढे वाक्य असतं. ठीक आहे. दुसरं पहा, वाक्याच्या शेवटी तपशील द्यावयाचा असल्यास अपूर्णविराम हे चिन्ह वापरतात, बरोबर आहे. वाक्याच्या शेवटी तपशील द्यावयाचा असेल तर अशा दोन टिंबा देतात, त्याला काय म्हणायचं? अपूर्णविराम, म्हणजे हे देखील बरोबर आहे. राहिलं काय तिसरं पहा, दोन शब्द जोडताना किंवा ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास अपसारण चिन्ह वापरतात. या ठिकाणी पहा, दोन शब्द जोडण्यासाठी संयोग चिन्ह वापरतात, शब्द अपुरा राहिला तरी संयोग चिन्ह वापरतात. ठीक आहे, म्हणजे हे तिसरे विधान चुकीचं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? फक्त एक आणि दोन बरोबर, पर्याय ड हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, परंतु अपसारण चिन्ह कधी वापरायचं ते देखील पहा. अपसारण चिन्ह कधी वापरतात? जेव्हा एखादी एखादी ओळ बोलून झाल्यानंतर पुढच्या ओळीमध्ये त्याचं स्पष्टीकरण द्यायचं असेल तर त्याच्या अगोदर एक लांबट रेष असते, त्या रेषेला काय म्हणायचं? अपसारण चिन्ह. म्हणजेच स्पष्टीकरण देताना कोणतं चिन्ह देणार आहे आपण? अपसारण चिन्ह. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोनशे एकोणीस, मोठेपणा प्राप्त करण्यासाठी परिश्रमांना पर्याय नाही हे सूचित करणारी म्हण ओळखा. या ठिकाणी पहा, दाम करी काम बीबी करी सलाम, म्हणजेच पैसा असेल तर आपली कामं देखील होतात आणि आपला मानसन्मान देखील राहतो. ठीक आहे. घटका पाणी पिते घड्याळ टोले खाते. मित्रांनो, याचा अर्थ मला माहीत नाहीये, परंतु मी याचं उत्तर तुम्हाला पाहून सांगेन, त्यासाठी कमेंट सेक्शन चेक करा आणि जर तुम्हाला उत्तर येत असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. ड पहा, आपला हात जगन्नाथ, म्हणजेच आपलं भविष्य, आपली प्रगती, आपली उन्नती आपल्या हातात आहे, आपल्या कर्तृत्वावर अवलंबून आहे. ठीक आहे. आणि राहिलं काय क, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही, म्हणजेच जर काहीतरी मोठं करायचं असेल तर मेहनत करायला लागेल किंवा कष्ट सोसावं लागेल. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क. ठीक आहे. मोठेपणा प्राप्त करण्यासाठी परिश्रमांना पर्याय नाही, म्हणजेच टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. प्रश्न क्रमांक दोनशे वीस, खाली शब्द व त्यांचे प्रकार दिले आहेत, त्यातील चुकीची जोडी शोधा. या ठिकाणी पहा, इंग्रजी भाषेतून मराठीत आलेले शब्द बटन, तिकीट, बस, कार्ड बरोबर आहे. पोर्तुगीज भाषेतून मराठीत आलेले शब्द बटाटा, कोबी, हापूस, फणस हे देखील बरोबर आहे. फारसी भाषेतून मराठीत आलेले शब्द हकीकत, अत्तर, हुकुम, पेशवा. परत पाहूया, अरबी भाषेतून मराठीत आलेले शब्द इनाम, मेहनत, जाहीर, मंजूर हे बरोबर आहे. मग या ठिकाणी पहा, हकीकत बरोबर आहे, फारसी भाषेतील आहे. अत्तर फारसी भाषेतील आहे. पेशवा फारसी भाषेतील आहे, परंतु हुकुम हुकुम आहे तो अरबी भाषेतील आहे. म्हणजे या ठिकाणी चुकीचा गट कोणता आहे? पर्याय क आहे. म्हणून आपलं उत्तर पर्याय क असणार आहे. ठीक आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठीचे सराव प्रश्न. जर तुम्हाला प्रश्न आवडले असतील, प्रश्नांची उत्तरं व्यवस्थितपणे समजली असतील आणि दिलेली माहिती योग्य वाटली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर या सिरीजमधील पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.